C Marathi, चर्चाही होणारच.
महावितरणच्या गडहिंग्लज कर्मचाऱ्यांचं नागरिकांकडून कौतुक. चंदगड तालुक्यातील पार्ले उपकेंद्राला जोडणारी तेहतीस केव्ही पार्ले वीज वाहिनी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास बाधित झाली. वीज वाहिनीची पाहणी केली असता पुराच्या पाण्याच्या प्रवाहात पोल पडल्याचं लक्षात आलं. परिणामी पार्ले तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्रावर अवलंबून असणाऱ्या बावीस वाड्या वस्त्यातील सुमारे अडतीसशे ग्राहकांचा वीज पुरवठा बाधित झाला होता. मात्र रात्रीचे पुराच्या पाण्यात काम करणं जीवावर बेतू शकत असल्यानं सकाळी काम करण्याचं अधिकाऱ्यांनी ठरवलं. महावितरणचे अधिकारी व कर्मचारी काम करण्यासाठी पडलेल्या पोलच्या ठिकाणी आले. पाऊस जोरात चालू असल्यानं पुराचं पाणी वाढतच चाललं होतं. तरीही या आव्हानाचा सामना करत गळाभर पाण्यामध्ये कर्मचारी उभं राहून काम करत होते. प्रथम कर्मचाऱ्यांनी पडलेल्या पोलवरील कंडक्टर गोळा करण्यास सुरुवात केली. पोलवरील तीन वायरपैकी दोन वायर वेगळा करण्यात कर्मचाऱ्यांना यश आलं. तिसरी वायर काढत असताना पडलेला पोल अचानक फिरल्यानं उर्वरित वायर पोलपासून वेगळी करण्यास शक्य झाली नाही. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत प्रयत्न करून काम पूर्ण झालं नाही. त्यातच प्रचंड धुकं, पुराची पातळी हळूहळू वाढत असल्यानं सर्व कर्मचारी पुराच्या पाण्यातून सुरक्षित बाहेर यावे लागले. दरम्यान दुसऱ्या टीमनं पर्यायी यंत्रणेद्वारे रिंग फिडिंगद्वारे काही गावांचा वीज पुरवठा रात्री साडेनऊ वाजता चालू केला होता. पावसानं थोडी उसंत दिल्यानं पुराची पाणी पातळी थोडी कमी झाली होती. महावितरण जनमित्रांनी पाचशे मीटर अंतरावर लोखंडी पोल चिखलातून खांद्यावरून वाहून आणला. खड्डा खणून पोल उभा करण्यात आला. उभारलेला पोल पासून मागील चार पोलवरील तारा ओढून नेण्यात आल्या. कोसळणारा पाऊस, मोठ्या प्रमाणात पडलेलं धुकं, जोराचा वारा, पुराच्या पाण्यातून वाट काढत महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी तेहतीस केव्ही पार्ले वाहिनीचा वीज पुरवठा गुर या वाहिनीवरील सर्व गावांचाही वीज पुरवठा सुरू करण्यात यश मिळालं. या कामी गडहिंग्लज विभागाचे अधिकारी कार्यकारी अभियंता संजय पवार यांच्या नेतृत्वात उपकार्यकारी अभियंता अजित पवार, सहाय्यक अभियंता विठ्ठल चौगुले, गुरुप्रसाद मोरे, जनमित्र नारायण दळवी, अमोल दळवी, ओमप्रकाश पटेल, अमित गावडे, दीपक गावडे, प्रदीप तोरसकर व खाजगी कंत्राटदार यांचे कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतला. भर पावसात अथक परिश्रम घेत वीज पुरवठा पूर्ववत केल्यानं या कर्मचाऱ्यांचं नागरिकांकडून कौतुक होत आहे. विनोद शिंगे, कुंभोज.